मशरूम ताजा मशरूम चालू आहे. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधावा. नवीन बॅच चालू झाली आहे डिंगरी आळंबी. हे असं सिस्टम केलं आहे आता फवाऱ्याचं नवीन. टेम्परेचर वाढत आहे, त्याच्यामुळे मशरूमचे कोंब वाढत आहे, त्याच्याकरता आम्ही प्रयत्न केलेला आहे नवीन. आता हे बी नवीन बॅगी भरलेली आहे अशा. कोणाला पाहिजे असं तर चारशे रुपये किलो मशरूम आहे आपल्याकडे उपलब्ध. संपर्क साधावा त्र्याहत्तर पन्नास सहासष्ट सोळा त्रेचाळीस त्रेचाळीसवरती नाही आपलं सत्त्याण्णव नव्याण्णव सॉरी नव्याण्णव तेवीस चौऱ्याऐंशी शहाऐंशी चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव नंबरवर फोन करा, आपल्याला मशरूम अवेलेबल होऊन जाईल. धन्यवाद. शेतकरी संघर्ष मशरूम जळगाव, गट नंबर दोनशे चोपन्न चालू.